प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतास राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की बोल बजरंग बली की जय. श्रीराम. दुर्गा माता की. अतिशय जबरदस्त सुरुवात होते. वरुण राजाने सकाळपासून साथ दिलेली आहे आणि शेवटच्या कुस्तीला प्रारंभ झाला. हा सलामी चढली, कुस्तीला प्रारंभ. पुढे लक्ष द्या, आता बोलू नको अजिबात. अतिशय खट्टा आणि काटा कुस्ती. जवळपास चार पाच कुस्त्या करून सकाळपासून ही पोरं ओपनच्या गटात आली. ओंकार फडतरे भुईंचा रेड कॉस्ट्युम परिधान केलेला आणि तन्मय कदम सुरलीचा जबरदस्त कुस्तीला प्रारंभ. पंच सतर्क. यस, कुस्तीचा बारकावा बघा आणि यासाठी कुस्तीला पंचांचं सुद्धा खरंच स्किल आहे. आणि दरम्यान कुस्ती बाजूला रेडच्या गटात एका गुणाची कमाई. पावसाचा वरुण राजा वरून यायला लागलेला आहे, परंतु शेवटची कुस्ती आहे. सकाळपासून चांगलं सहकार्य केलेलं आहे, याचसाठी केला होता टास. शेवटचा क्षण गोड व्हावा. एकदा नवतरुण दुर्गामाता सांस्कृतिक उत्सव मंडळ अध्यक्ष व सर्व सभासदांसाठी एकदा जोरदार टाळी करा. खरंच चांगलं काम आहे, कौतुकास पात्र आहे, त्यांचं देखील मनापासून धन्यवाद आहे. सातारा जिल्हा मर्यादित कुस्ती स्पर्धा घेतल्या. माझ्या दुर्गादेवीच्या मंडळात काहीतरी चांगलं झालं पाहिजे यासाठी या कुस्ती स्पर्धा. सातारा जिल्हा म्हटलं की क्रांतिकारकांचा जिल्हा, सातारा जिल्हा म्हटलं की शूरवीरांचा जिल्हा आणि सातारा जिल्हा म्हटलं की पैलवानांचा जिल्हा. या सातारा जिल्ह्यानं कराड तालुक्यानं भारत देशाला ऑलिम्पिक मध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं वहिलं कांस्य पदक दिलं. हाच माझा सातारा जिल्हा. वार्न दिलाय ब्ल्यू, जर मुद्दामून मागे गेला तर क्वेश्चन बसणार आहे. ब्ल्यूला पॅसिव्हिटी चालू आहे.
सर्वांना आयोजकांना विनंती आहे, बक्षिसाची तयारी आपण करून घ्यायची आहे. वरुण राजा आलेला आहे, वरून अतिशय सकाळपासून सहकार्य केलेलं आहे. हवामान खात्यानं पावसाचा अंदाज दिला होता, पण दुर्गा मातेच्या कृपेनं पाऊस पडला नाही, सहकार्य केलं.
प्रत्येक गटाचे पहिले तीन नंबर आहे ते या बाजूला यायचंय. प्रत्येक गटाचे पहिले तीन नंबर लगेच यायचंय.
त्याला वाक्य द्यायचा पुन्हा आता त्याला सांगितलंय, आता कळलंय त्याला काय म्हणायचंय. करतोय कुस्ती देऊ दोघांना समसमान द्यायचं, त्यामुळे काय अडचण नाही. त्यांच्यासाठी पुन्हा कुस्ती आमने सामने. नाही ना, प्रथम द्वितीय तृतीय बक्षीस द्या पोरांना, पावसा पाण्याचं थांबवू नका. हा वजनी गट आणि प्रथम द्वितीय तृतीय टाका. बक्षीस वितरण समारंभ हा दुर्गा मातेच्या समोर होणार आहे. त्या तिकडे सर्वांनी जायचं. पुन्हा कुस्ती झाल्यानंतर सर्व पहिले दुसरे तिसरे ही कुस्ती अवघे दोन मिनिटं शेवटचे कोण होणार तर नवतरुण केसरी किताबाचा मानकरी. खरंच कौतुकास्पद पात्र, जबरदस्त. दरम्यान रेडच्या गटात पुन्हा दोन गुणाची कमाई. ब्ल्यूना अजून खातं खोललेलं नाही. आक्रमक कुस्ती, दोन ठाण्या वाघ आहेत, एक चपळ चित्त आहे तर दुसरा ठाण्या वाघ आहे. कशाला पाहिजे शंभर पोरे गावामोर, एक असावं पण नागासारखं दिसावं आणि वाघासारखं लढावं. एकदा जोरदार टाळ्या करा दोघांसाठी. हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से.
शेवटचा दीड मिनिट राहिलेला आहे. कुस्तीमध्ये केव्हाही काहीही घडू शकतं. वादळापूर्वीची शांतता आहे. दोघांना सम समान संधी आहे. पुन्हा आक्रमक होतोय. रेड कास्टूम परिधान केलेला पैलवान. दरम्यान कुस्ती बाहेर आणि एक गुणाची कमाई रेडच्या खात्यात. आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचेच नवतरुण दुर्गामाता सांस्कृतिक उत्सव मंडळ तालीम संघ बोरगाव सर्वांचं जाहीर असं आभार मानताय. पंचांचं सुद्धा कौतुक आहे. सकाळपासून नॉन स्टॉप स्पर्धा पार पाडल्या. यांना यश कुस्ती कोच पंच प्रमुख सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे तांत्रिक प्रमुख सन्माननीय अमोल साठे सर. पुन्हा रेडच्या गटात एक गुणाची कमाई आणि सातारा जिल्ह्याचा एक आदर्श पंच सन्माननीय यांना यश कुस्ती कोच अमर कनसे सर. हा गदा इथंच द्यायची, गदा आणि किताब इथंच दिला जाणार आहे. काही सेकंद कोण होणार नवतरुण केसरी किताब मानाच्या चांदीचा गदेचा मानकरी. दरम्यान कुस्ती बाजूला, बैठ्या स्थितीत कुस्ती बाजूला गेली की गुण दिला जात नाही. काही सेकंदांचे दोन सेकंद राहिले बाळा, दोन सेकंद. दरम्यान आणि रेड कास्टूम परिधान केलेला पैलवान अंकाचा मानकरी ठरला ओंकार फडतरे. प्रथम क्रमांक. एकदा जोरदार टाळ्या करा.
अमर सर.
नवतरुण केसरी किताब आणि मानाच्या चांदीच्या गदेचा मानकरी. जाऊ द्या, गदा द्या, गदा द्या, गदा.
ए बाळा ए.